लोकसभेचं वारं काय म्हणजे काय तीन तीन पाटील शड्डू टोकून रेगणात आहेत आता काय वाटतं तुम्हाला कुणाचं वारं चर्चा कोणाची आहे भाजप आहे जोरात अवय प्रचार करून जोरात चालू आहे आपला भाऊच जोरात आहे कोण भाऊ सुरेश आमदार आमचा खासदार खासदारकीचं इलेक्शन आहे खासदार आम्हाला काय करायचं खासदार आमच्या गावात काही येतच नाही कधीच येत नाही खासदार आणि काय खासदार सांगायला कौतुक आमदार तर सांगा काय म्हणजे तुम्ही विद्यमान खासदार नाराज दिसत आहे नाराज आहे परिपूर्ण नाराज पण का असं का भाऊ आर मर्जी आहे की आमची कसं आहे आता उमेदवार कसा आहे खासदार की निवडून द्यायचे सुरेश काडे सुरेश काडे उभार नाही तू सुरेश सांगू सांगून त्याला मत देणार आम्ही इकडे वार सध्या विशालदारांचा आहे विशालदारांचं वार आहे म्हणतोय असं का कारण विद्यमान खासदारांचं इकडे काही काम नाही त्यामुळं त्यांना इकडे लोक ह्यावेळी डावलणार ते सगळे विशाल पाटील विशाल पाटील फक्त विशाल पाटील तुमच या दोन खासदारला निवडून झालं खासदारला हे गाव माहित नाही खासदार नाही खासदार जिल्ह्यात नाही खासदार निवडून का द्यायच आम्ही पुन्हा खासदार निवडून आम्ही का द्यायचं खासदार हे काम सांगा पाच कोटी मधलं त्या माणसाने एकोणचाळीस लाख रुपये फंड खर्च केला आपल्या जिल्ह्याला लोक आपल्या लोकसभामध्ये सांगत आम्ही मला मग तुम्हाला का द्यायचं मग ह्या पाच वर्षात आले की त्या पाच वर्षातच यायचं असले नको आहे त्याला हा आबर का मंडळी इथं जरा खाडा जंगी रंगा लागल्या बरं का खंडेराज गावचा विकास भरपूर झालेला आहे कुठलं काम मागल आमदार साहेब देतात खासदार साहेबांच्या पत्र जो माणूस बसतोय त्याचं काम शंभर टक्के एकशे एक टक्का होणारच आणि होतंच दहा वर्षात पाणी नव्हतोय ही ह्यांचं म्हणणं आहे बद्धा पांबू झालं हे आणलं कोण आपल्या आपल्या जिल्ह्याचे आमदार म्हणजे आपल्या मतदार आमदार सुरेश बोकाडे यांनी काम केलं मान आम्हाला मान्य आहे त्यांनी कामच केलं केलंच काम ज्या माणसाने केलं तर आम्ही केलं म्हणायचे आमची ही तयारी आहे पण ज्यांनी केलंच नाही तर तुम्ही काय देश स्वातंत्र्य होऊन आम्हाला गांधीनगरला जायला रस्ता नव्हता हो किती काळ काँग्रेसची लोक निवडून आले किती काळ गेली तर आम्हाला संजय काका खासदार यांनी रस्ता पूर्ण काम करून दिले सुरेश भाऊनी दिले वाट झाली ह्यांची वाट बरोबर म्हणणं मला पटलं वाट झाली पण ती वाट भाऊनी केली सुरेश भाऊनी केली ह्या काकाचा फंड फंड आहे का सांगा तुम्ही आमदार सुरेश भाऊचा फंड आहे खासदारांचा फंड आहे का अहो पण ह्याच्या आधी सत्तर वर्ष कुठे गेली ती लोक आता दहा वर्षाबद्दल बोलूया खासदारांचा फंड होता का सगळ्या सुविधा मिळत्या कसाही सांगतोय का ज्याला काय मिळत मिळत नाही असं नाही यांना नको मोदीजी पेन्सिल घ्यायची नाही हो वाटतंय वाटत मोदीजी पेन्सिल घ्यायची नाही हे हा होऊ करतोय इकडं हा हो करतोय हे चालूच आहे खदर पण काय झालं आपल्याला आमच्या गावात खदर म्हणून म्हणून मशानभूमी नव्हती गावाला मशानभूमी लोक ग्रामीण ग्रामस्थ जाऊन मागाय गेले लगे मशानभूमी दिली रस्त्याची असू दे आर्थिक काही पण कामाची असू दे खासदार हा खासदार जिल्ह्याला त्याला सहाशे गावं असतात बरोबर आहे का सहाशे लोक सहाशे गावची लोक हा इतर रोज एक दिवस जरी खासदार येऊ शकला तरी पोचू शकत नाही भूमीचं का। काम झालं त्याच्यावर काय म्हणतात हिने म्हणतात ते म्हणते मी त्याला मान्य करत नाही मी हिने म्हणतात मग ते तुम्ही मग ऐकू नका मग असं असेल तर खासदार पोहोचल तर माणसं मे माणसं मेलो काम करणार का मग आली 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 लोकसेवेची वारी गण्या आला आपल्या दारी बोला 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 कोण होणार सांगलीचा कारभारी येऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी आरा रारा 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 रा, रा, हाय नेत्यांची थडपड आणि कोण राखतोय सांगली चा कोण होणार पाटील पुढारी आली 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 लोकसभेची वारी गण्या आला तुमच्या दारी बोला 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 कोण होणार सांगलीचा कारभारी आणि म्हणूनच घेऊन आलोय तुमच्यासाठी खास कोण होणार पाटील पुढारी आराारा आरा, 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 लई चौल त्यांची धडफड आणि कोण राखतय सांगलीचा गड हे जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि युवा ग्राम ट्वेंटी फोर न्यूज प्रस्तुत कोण होणार पाटील पुढारी हा मंडळी कोण होणार पाटील पुढारी तुम्ही नियमित बघताय हा बघताय की नाही बघत राहिलं पाहिजे आणि हे कसं आहे माहितीये काय हे आम्ही एक स्कीम आणले बरं का स्कीम अशी आहे खासदार चालले दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला <laughs> तुम्हाला थायलंडला द्यायची जबाबदारी आमची पण तुम्हाला आहे प्रश्नाची उत्तर प्रत्येक भागात आम्ही एक प्रश्न विचारतोय आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे पहिले पन्नास तातडीनं उत्तर देणाऱ्यांना आपण लकी ड्रॉ मधनं थेट थायलंड ला घेऊन जाणार आहे तेव्हा मंडळी आजच्या भागाचा हा प्रश्न आहे आणि तो प्रश्न नीट आहे का आणि कमेंट बॉक्स मध्ये उत्तर द्यायचं आहे मंडळी आता आपण आलोय खंडेराजुरीत इथं खास पैलवानांचा फड रंगला आहे त्याचबरोबर इथं स्टँडच्या एरियात सगळी मंडळी जमल्यात बरं का या मंडळींच्या जाऊया डायरेक्ट आणि त्यांना विचारूया काय लोकसभेचा फड काय म्हणतोय आणि काय वारं कसं कसं आहे कोणाकोणाचं आहे हे विचारूया लोकसभेचं वारं काय म्हणजे काय का तीन तीन पाटील शड्डू टोकून रिकणार आहेत आता काय वाटतंय तुम्हाला कुणाचं वारं चर्चा कोणाची आहे भाजप भाजपाची जोरात भाजपची चर्चा जोरात आहे म्हणजे संजय काका पाटील म्हणा की संजय काका पाटील संजय काका पाटलांनी कामं केलेत भरपूर कामं केले तुम्ही समाधानी आहे समाधानी आहे काय पाहू तुम्हाला काय वाटतंय तुम्ही माझ्यासारखी टोपी घातला की राह काय म्हणताय काय वारं कोणाचं आहे वारं प्रत्येक पक्षाचा आहे पण आता कोण येतो हिच काय सांगता येणार प्रचार पर, करून जोरात चालू आहे कोण भाऊ आमदार आमचा इलेक्शन आहे खासदार आम्हाला काय करायचं खासदार आमच्या गावात कधी येतच नाही कधीच एक नाही भीओ खासदार आणि काय खासदार सांगायला कौतुक आमदारचं सांगा काय म्हणजे तुम्ही विद्यमान खासदार म्हणून नाराज दिसताय नाराज आहे पुरेपूर नाराज पण का असं का आहे की आमची कसं आहे आता उमेदवार कसा आहे खासदार की निवडून द्यायचे आहे सुरेश काडे सुरेश काडे उभारले तो सांगू त्याला म्हणतोय गुलाल घेऊन आलाय जुनु जत्रा जत्रा का इथं काय काय म्हणताय लोकसभेचं वारं कसं काय चाललंय काय इकडे वारं सध्या आहे विशालदारांचं वार आहे म्हणताय असं का कारण विद्यमान खासदारांचं इकडे काही काम नाही त्यामुळं त्यांना इकडं लोक ह्यावेळी डावलणार आहे म्हणजे संजय काकांच्यावर काय संजय काकांबद्दल नेमकं मत काय तुमचं इकडं संपर्क त्यांचा कमी आहे विशालदादांचा बंडखोरी असल्यामुळं यावेळी त्यांना सहानुभूतीची लाट मिळेल ह्या भागातून सहानुभूती आहे म्हणून विशालदादा निवडून येतील असं तुम्हाला वाटते पण मला सांगा नेमकी कुठल्या समस्या आणि कुठली कामं इथं तुम्हाला वाटतात की या समस्या आमच्या सोडवल्या पाहिजेत इकडं पाणी मेन म्हणजे पाणी योजनेचं कंपनी काय जत्रा काय गागल हा कागल दिसतोय का देखणं आता सांगली कशी देखणी दिसणार आणि कोण खासदार सांगली देखणी करणार हे आम्हाला सांगा की राव <laughs> काकाच काकाच काका म्हणजे संजय काका संजय काका विद्यमान खासदार तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार तेच yes. आता का करणार आणि कुठल्या कामावर तुम्ही समाधान सांगा कुठलं काम केलं का हो नाही ते सांगायचं आता आम्ही कसं सांगायचं ते तुम्ही सांगायचं की आमच्या विरोधकांशी फक्त सहानुभूती आहे आणि इकडं काम आहे कामाबद्दल बोला की काय काय काम केलं गावात सव्वा कोटी रुपयाचं काम भाऊनी संजय काकांनी एका वाक्यावर बनेवाडी सिंचनची योजना तिथं कोळीच्या वस्तीवर आणली त्यामुळे काय अडचण नाही आणि शेवटी काकाच मतदान करताय का मतदान करत नाही नाही कर कुणाला करताय कुणालाच नाही कवा करताय कवाच नाही आता लोकसभा आल्या तेव्हा करा लोकसभा विधानसभा अजिबात असं नाही कॅमेरात बघून एकदा सांगा यंदा मतदान करणारच अजिबात करणार नाही यंदा असं नाही राह हा मतदान हो राव नाही नाही काय उपयोग आहे मतदान मतदान करणार का नाही मतदान करणार का नाही तेवढं सांगा की राह मतदान हे लागतंय करायलाच लागतंय की नाही सांगा मतदान ही करायला लागते मतदान बुडवून चालत नाही मतदान करायला लागते पाच वर्षाची आपली सगळी भविष्य आपण त्यांच्या ताब्यात देणार आहे मतदान करायला लागते आता हे मतदान करायला लागते कुणाला करायला लागते सांगा मला वारं करा संजय काकांना करायला लागते संजय काकांना करायला लागते तुम्ही खुश आहे का मला संजय काकां एक नंबर एक नंबर ओके खुश आहे पाहुना तुम्ही सांगा की काय यंदा लोकसभेचं वार कसं काय म्हणजे काय कोणाच चर्चा आहे यंदा सांगली जिल्ह्यामध्ये फक्त संजय आता का असं विचारलं काय ते भारतीय जनता पार्टीचे कामच कसे आहेत केंद्रापासून मोदी सरकारची सगळ्यांची कामं मोदी सरकार खुश होऊन लोक मदन करणार अण्णा गाव कुठलं गाव येत आहे हेच आहे ना या गावात राहत तुम्ही आता या गावातल्या समस्या काय तेवढं सांगायचं मला त्यामुळे काय नेमकं तुम्हाला प्रॉब्लेम आहे मोदी सरकार बहुमता हो निवडून मोदी सरकार बहुमता निवडून येणार <laughs> आता पाहुणं कसं आहे माहितीये काय हे गुलाल लावून आलेत बरं का तुमचं नाव कसं मोहन शिवाजी रुपये खंडेराजू आता या खंडेराजूरीचं नेमकं का प्रश्न काय काय तुम्हाला पाहिजे खंडेराजुरीत जेणेकरून खंडेराजूरचा हो विकास होईल असं वाटतं तुम्हाला पाण्याचा विकास पाहिजे गावचा विकास झाला नाही तालुक्यातला विकास झाला नाही मग भरपूर निधी येत नाही गावासाठी त्यासाठी आपल्याला सक्षम नेता निवडण्यासाठी पाहिजे सक्षम नेता निवडला पाहिजे मग तुम्हाला काय वाटतंय कोण तीन पाटलांपैकी कोण हे काम करेल संजय काका पाटील आहेत विशाल पाटील आहेत आणि कोण आहे चंद्रहार पाटील आहेत काय बोला की कोण पाटील रिंगणात आहे आणि कोण बाजी मारल त्यापैकी आपल्याला हवा आहे की विशालदादा पाटील हवा आहे आणि इथं मंडळी जाता तर था रस्त्यात थांबल्यात बरं काय गाडी अडवून आणि जत जाते गाडी जात्या अप्पा ना तुम्ही कुठलं मी येरंडोलीच आम्ही आत्ताच एरंडोलीत नालो की राव भेट <laughs> झाली नाही आपली सुदैवानं इथं भेट झाली मला सांगा की राव या खंड राजुरीमध्ये हा आता इथं विकास करायला वारं कुणाचं चा चालू आहे जोरात चर्चा कोणाची आहे तीन पाटील आहेत रिंगणात कोण आहे तुम्हाला काय वाटते तुम्हाला सांगू का आता काय सगळ्या समान गाड्या आहेत जे येईल तो पुढे आता काय सांगू शकणार नाही आपण म्हणजे आता त्रिशंकू अवस्था आहे बरं का सगळी जण रेसमध्ये कोण बी पुढे जाईल असं तुम्हाला चर्चा कोणाची वाटते तसे तुम्हाला सांगायचं चंद्रहार पाटलांची चर्चा जास्त आहे संजय काकांबद्दल विद्यमान खासदारांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा चांगले जायचे चांगले तिने सुद्धा काम केलेलं आहे भरपूर काम केलेलं आहे चांगला खासदार आहे ति पण आता कसं मी सांगले तसं तीन चार गाड्या रेसमध्ये आहेत कुठली येईल काय सांगता येत नाही बरं मला एक सांगा आता अपक्ष म्हणून विशाल पाटील त्यांच्याबद्दल काय वाटतं त्यांच्याबद्दल मी हवा आहे जास्त त्यांच्याबद्दल मी जोरात हवा आहे भागातला आपले हे सांगली जे आहे सुद्धा जास्त हवा आहे तिकीट बदलल्यामुळं त्यांचे कसं नाराजी आहे लोकांची बरीचशी त्यामुळं कसं जोरात हवा बी आहे लोकांची मर्जी बी आहे इथं सगळं असं कसं स्टँडच्या एरियाक्यात एरिया बाजारपेठावर काय आणि इथं काही काही खरेदी करायला माणसा आल्या तुम्हाला काय वाटतंय लोकसभेचं वारं आता पेटलंय हा तीन तीन पाटील शेड्यू टोकून उभे आहेत काय वाटतंय तुम्हाला वारं कोणाचं आहे वार मोदी सोडून बाकी सर्वांचं वार आहे आपण सांगली लोकसभा सा मतदारसंघाचं सा बोलूया इथं तीन पाटील आहेत संजय काका पाटील आहेत विशाल पाटील आहेत आणि कोण आहे चंद्रार पाटील आहेत बोला विशाल पाटील विशाल पाटील असं तुम्हाला वाटते वाटत नाही येणार नक्की येणार मी काही कुठल्या राजकीय कुठल्याही संबंध नाही परंतु विशाल पाटलाचं वार आहे आणि काय काय वाटतंय तुम्हाला चर्चा कोणाची आहे कस का काय जर सांगा की आमचे सगळे विशाल पाटील विशाल पाटील फक्त विशाल पाटील तुमचं या दोन पंचवार्षिकला त्या खासदारला निवडून झालं खासदारला हे गाव माहीत नाही खासदार जिल्ह्यात नाही द्यायचं पुन्हा आम्ही आम्ही पुन्हा खासदार निवडून आम्ही का द्यायचं खासदार हे काम सांगा पाच कोटी मधलं त्या माणसाने एकोणचाळीस लाख रुपये फंड खर्च केला आपल्या जिल्ह्याला लोक आपल्या लोकसभा मतदारसंघात आम्ही त्याला मत पुन्हा का द्यायचं मग हा तुम्हाला काय वाटतं तुम्ही काय म्हणता सेम काय होय सेम असं कस काहीतरी वेगळं सांगायचं नाही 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 तुम्हाला काय वाटतं अण्णा बोला दोन पंचवर्षीला त्या खासदारला निवडून दिला इथले लोकांनी बरोबर आणि तो घेतलं गाव कुठलं काय त्याला माहित नाही आता ह्या वेळेला आपला विशाल पाटील आहे हो दादा आपण आपल्या गोट्यात आपल्या दारात मान हे करताना मान आपण बेल ठेवत नाही खासर आपले आहे हे आपली चूक झाल्या हे आमची चूक झाल्या पुन्हा असं होणार नाही ह्यावेळी बदल निश्चित होणार आता मला सांगा तुम्ही बदल करणार म्हणताय परिवर्तन होणार म्हणताय विशाल हे बी म्हणताय अजून मतदान व्हायचंय उमेदवार दोन दो लोकांच्या वरून निवडून आलाय बरं पण मला सांगा तुम्हाला विशाल पाटलांच्या काय काय अपेक्षा आहे मग आमच्या अपेक्षा एवढंच आहे प्रत्येक लहान म्हणजे ज्या ज्यात आपले जे युवा वर्ग आहे युवा वर्गांना जॉब मिळाला पाहिजे रोजगार मिळाला पाहिजे पाणी पाणी पण मिळच पाहिजे की हो पाणी तर पाहिजेच कि प्रत्येकाला पाणी कसं होईल का ते पाणीच पाहिजे पाणी मिळलं पाहिजे रोजगार मिळला पाहिजे आणि तिसरी अपेक्षा काय या शेतकरी नुकसानात गेल्यात शेतकरी खला झाल्यात हा शेतकऱ्याचा भाव नाही शेतकऱ्याचा काय प्रश्न आहे शेतकऱ्याचं काय प्रश्न झाला माहितीये काय सगळं आपल्या शेतकऱ्या मालाला दर नाही त्या शेतकरी आता खरंच काढून राहणे काही पाहिजे हा हमी पाहिजे हमीभाव पाहिजे पिकाला हमी भाव मिळाला पाहिजे ह्या पाच वर्षात आले की त्या पाच वर्षातच यायचे असले नको येते आम्हाला की प्रत्येक प्रत्येक हे माणसाच्या प्रत्येक जनसामान्याच्या बद्दल तो येणारा माणसं आहे तो माणूस विशाल दादाच आहे बाकीच कोणी येत नाही हे एकदम पैलवर घे दिसत हा कुस्ती घ्यायला हातात काय म्हटलं पाहिजे कुस्ती काय लाल काय होय झाली का कुस्ती झाली झाली कुस्ती आहे आता हायच ऑल द बेस्ट बर का तुम्हाला धोबी पचाड घाला तुम्हाला सुद्धा धन्यवाद धन्यवाद बरं मला सांगा आता तीन तीन पाटील रिंगणात आहेत आता कोण कोणाला धोबी पचाड घालणार आता जनतेचा कौल आहे आमचं मत आहे भाजपला पाडायचं आता असं का हा असं का असंच आहे दहा वर्ष दिलं त्याला दहा वर्षाचा आता जाऊ शनाल द्यायचं पुढे येणार चांगले पैसे देवे जाणे जाऊ शकत म्हणजे बुके घ्यायचा सर्वसाधारण कौल कोणाकडे आहे बरोबर आमचा कौल काँग्रेस पक्षाला हा बरं रंग, का मंडळी इथं जरा खडा जंगी रंगा लागले बरं का कसं आहे एक गट म्हणजे आमचं पाहुण आहे तुमचं नाव कसं माझं नाव संभाज शिवाज चव्हाण संभाजीराव आहे तिकडं आणि तुमचं नाव कसं आमचं दादा सुरपनूर संभाजीराव मला सांगा इथं आता या तीन पाटलांच्या मध्ये कुठलं पाटील जास्त रेस मध्ये असतो मला संजय काका आता काय वाटते ते बी सांगायचं दहा वर्षाला विकासच आहे ना कामच आहे ते काय कमी विकास आहे एक मिनिट करतो मध्ये बोलायचं नाही मी येणार मग तेव्हा बोलायचं दहा वर्षा पाठीमाग गावाला पाणी नव्हतं आता दहा वर्षात पाण्याची मजबूत स्थिती आहे भक्कम बाजू आहे दहा वर्ष वीज नव्हती शेतकऱ्याला आता दहा वर्षाला वीज आहे कोण शेतकरी वीज बिल पैसे सुद्धा भरत नाही तरी पण आहे खंडेराजी गावचा विकास भरपूर झालेला आहे कुठलं काम मागेल आमदार साहेब येतात खासदार साहेबांच्या पत्र जो माणूस बसतोय त्याचं काम शंभर टक्के एकशे एक टक्का होणारच आणि होतंयच आता दहा वर्षात पाणी नव्हतं वीज नव्हतं दहा वर्षात पाणी आणि वीज आणलंय आता तुम्ही बोला बरोबर दहा वर्षात पाणी वीज नव्हतं हे ह्यांचं म्हणणं आहे पाणी वीज आलं हे आणलं कोण आपल्या आपल्या जिल्ह्याचे आमदार म्हणजे आपल्या मत आमदार सुरेश बोकाटे यांनी काम केलं आम्हाला मान्य आहे त्यांनी कामच केलं केलंच काम ज्या माणसाने केलं तर आम्ही केलं म्हणायचं आमची ही तयारी आहे पण ज्यांनी केलंच नाही त्या तुम्ही काय सुरू ते स्वातंत्र्य होऊन आम्हाला गांधीनगरला जायला रस्ता नव्हता किती काळ काँग्रेसची लोक निवडून आले किती काळ गेले तर आम्हाला संजय काका खासदार यांनी रस्ता पूर्ण काम करून दिले सुरेश भाऊनी दिले आता आता रस्त्याचं काम पूर्ण केलंय गांधीनगरला जायला वाट झाली तुम्हाला आता तुम्ही सांगा वाट झाली ह्यांची वाट बरोबर आहे म्हणणं मला पटलं हेच नाही वाट नव्हती ह्यांची वाट झाली पण ती वाट भावनी केली सुरेश भावनी केली ह्या काकाचा फंड फंड आहे का सांगा तुम्ही आमदार सुरेश भाऊचा फंड आहे खासदारांचा फंड आहे का अहो पण ह्याच्या आधी सत्तर वर्ष कुठे गेली ती लोक आता दहा वर्षाबद्दल बोलूया खासदारांचा फंड होता का सांगा सगळ्या सुविधा मिळत्या

खासदार फंडात काम झालं का? हा? हा? ते झालं काय झालं आमच्या गावात म्हणून हे काम खाज म्हणून मशान भूमी नव्हती गावाला मशानभूमी लोक ग्रामीण ग्रामस्थ जाऊन मागाई गेले लगे मशानभूमी दिली रस्त्याची असू दे आर्थिक काही पण कामाची असू दे खासदार हा खासदार जिल्ह्याला त्याला सहाशे गाव असतात बरोबर आहे का सहाशे लोक सहाशे गावची लोक हा इतर रोज एक दिवस जरी खासदार येऊ शकला तरी पोचू शकत नाही हिने म्हणतात ना ते म्हणते मी त्याला मान्य करत नाही मी हिने म्हणतात म्हणते तुम्ही ऐकू नका मग असं तर खासदार पण माणसं जे माणसं मेवर काम करणार का खासदार मग आणि काय म्हटलं तुम्ही रस्ता झाला ते पण रस्ता झाला पण असतो सुरेश भाऊन नाही सुरेश भाऊने बीजेपी पक्ष कुठला आला कुठला आला बीजेपी पक्षच आहे ना आम्दाने आम्दाने भी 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 आज तुम्हाला दवाखान्याचा पैसा उपलब्ध करायचे जर लागत होत या दहा वर्षा पाठी मिळत होता का मिळत नव्हता दहा वर्षा पाठी कुठल्या दवाखान्याचं काय मिळत नव्हतं तर आता त्या सगळ्या सुविधा चालू आहेत दवाखान्याबद्दल बोला दवाखान्यात सगळं मोदी दिलंय दिलय मोदींनी दिलय बरं पण त्याच्या घरचं दिलं नाही आणि ते दोन हजार काय मोदींना त्याच्या घरचं दिलं नाही ते आमचंच घेऊन आमचं अ आता प्रत्येक शेतकऱ्याला औषधाच्या पोत्यावर आठ जेष्ठ आहे एक लाखाला आम्ही अठरा हजार भरतोय अठरा हजारामध्ये दिला आम्हाला फक्त बारा हजार दिलाय सहा हजार काय केलंय मग सुविधा लाखातलं लाखातलं अठरा हजार घेतला आणि आम्हाला फक्त बारा हजार दिलाय अजून सहा हजार त्यांना आम्हाला दिला नाही लाखाचं म्हणतोय मी प्रत्येक शेतकऱ्याला दोन एकर मागे एक लाख खर्च येतो येतो का नाही त्यातलं त्यानं लाखातलं बारा हजार दिला दिला म्हणतो आम्ही आम्ही घेतलं ते पण अजून सहा दिला नाही दोन एकरा आता याच्याबद्दल बोलायचं आमचं काय कृषी काय कृषी सन्मान निधी सहा हजार रुपये आणि जीएसटी आमचा अठरा टक्के आणि अठरा हजार रुपये त्याच्याबद्दल आहे ही काय जगातच चालू आहे जगात चालू आहे आर्थिक मंदी ही जगातच आहे भारतात नाही भारत काय देश जगात जग सोडून मंदीचा विषय नाही आमचा अठरा टक्के जीएसटी दिलं बारा हजार खाल्लं त्याच्याबद्दल त्यांनी तुम्हाला ह्या देशात जर सगळी सुविधा पोचवायची असेल तर नवीन नवीन असे केंद्र सरकार काहीतरी योजना काढत असते त्याला ती सगळ्या जगानं मान्यता म्हणजे देशानं मान्यता दिलेल्या असत्या काय त्यामुळे काही नाही असं या खटकरच येणार खासदार संजय आपण असं जाऊया सुरेश भाऊ खाडेच होणार माझ्या घरात ओढून काय होणार नाही जनतेला आपण पटवून सांगायला पाहिजे नुसतं ओरडून होणार नाही हा तर मंडळी कसं आहे यांनी ओरडा लागल्यात पण कसं आहे मुद्दे सुद्धा बोललं पाहिजे आणि मुद्दा बरोबर आहे काही कामं झालेत काही कामं व्हायची आहेत जीएसटी लागलाय शेतकऱ्यांचं नुकसान भी झालंय पण नुकसान भरपाई म्हणून सन्मान निधी पण दिलाय काही कामं झाल्यात काही कामं व्हायची आहेत असं संमिश्र बरं का त्यामुळं लढत तशन काटे की टक्कर आहे भाई काय आता तुम्ही मला एवढंच सांगायचं लोकल लोकल लेवलला काय तेवढंच सांगायचं फक्त खंडे काम एवढाच विषय एवढ्या बद्दलच बोलायचं खंडे राजुरीत खासदार साहेबांनी काय काय काम केलं तेवढं सांग आमदार साहेबांनी ना पोचलेच नाहीत काकांच्या बदल आम्ही पोचलोय खासदार भाजपच्या मार्फत झाले नाही काँग्रेसनं काय केलंय का सत्तर वर्षात पन्नास वर्षात काय केले काही नाही भाजपने काम पूर्ण काम काँग्रेस खूप केलेत काँग्रेसच्या काळात काँग्रेसच्या काळात दोन किलो किलो तांदूळ मिळाले सुद्धा भरपूर काम दहा वर्ष फुकट दहा वर्ष फुकट खायला मिळालं असं म्हणतात आता उत्तर द्या फुकट खायला मिळालं ह्याचा विषय नाही तुम्ही आमच्याकडनं दहा तुम्ही आमच्याकडनं तुम्ही आमच्याकडनं अठरा हजार घेताय आणि तुम्ही बारा तुम्ही बारा सहा हजार तुम्ही द्यायला येते आम्हाला तुम्ही आम्हाला कोणी काही नाही तुम्ही अठरा हजार लाखाला आहे मला सांगा तुम्ही संजय काकांना इथं येऊन इथली विकास कामं करताना का अतिशय पट आमच्या वेळी आमच्या सर दोन हजार चौदा पेट्रोल किती रुपये होतं अत्तर रुपये होतं गॅस होतं चारशे रुपये होता आत्ता पेट्रोल एकशे दहा रुपये आहे आणि आत्ता गॅस आत्ता गॅस बाराशे रुपये आहे ह्याचं उत्तर काय आहे बेदन दहा वर्षापूर्वी बेदन आमचा बेदन बोललं आज दोन हजार गावात जेवढ्या इमारती आहे इतिहास शासकीय त्या काँग्रेसच्या आहेत त्यामुळे काँग्रेस हजार आमचा आमचा ध्राक्ष आमचा बेदाना एकशे दोनशे रुपये होता आता बागा तोडल्या आता पंधरा लाख करत कर्ज काढलो बाग आठली बागाला काय झोर किंमत का काढला काय राणी एकाच पाळ्याला मला वर का मंडळी अत्यंत संतप्त प्रतिक्रिया दोन्ही बाजूला दोन्ही बोला बोला नाही शेतकऱ्याचं हे नुकसान एवढंच केलंय दोन रुपये आज महाराष्ट्रातलं तीन हजार केंद्रातलं तीन हजार हे शेतकऱ्याला देऊन शेतकऱ्यांची राहणी लागलाय बर का मंडळी आहे वातावरण जास्त तंग आहे म्हणजे कस प्रत्येक जण आपल्या मुद्द्यावर ठाम आहे आणि यो मुद्दा, त्यांचा मुद्दा त्यांच्या त्यांच्या परिणाम बरोबर आहे आणि त्याचमुळं काय आहे इकडं जाणार का इकडं जाणार वारं नेमकं कुणीकडं जाणार ते अशीच चर्चा रंगत राहणार आहे लवकरच सात तारीख येणार आहे आणि ही लोक शंभर टक्के मतदान करणार आहेत एकदाच जण मिळून सांगा शंभर टक्के मतदान करणार का नाही सला मंडळी बघत राहूया आणि तुम्ही बी शंभर टक्के मतदान नक्की करा हा मंडळी तर आजचा प्रश्न काय सांगली लोकसभा मतदारसंघात किती विधानसभा मतदारसंघ आहेत हा लगेच उत्तर द्यायचं बरं का टकाटक तक। काय करायचं युवा ग्राम ट्वेंटी फोर न्यूज आणि महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज लगेच सबस्क्राईब करायचं कमेंट बॉक्स मध्ये जायचं आणि ताबडतोब आपल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आणि काय म्हणायचं खासदार चालले दिल्लीला आणि तुम्ही चला कुठं कुठं थायलंडला चला विमानाचं था तिकीट काढलंय बासा घ्या विमानात चला